दादा, महाराज विभीषणांचं म्हणणं बरोबर आहे. आपल्याला समुद्राकडूनच रस्ता घ्यायला पाहिजे. परंतु मी रस्ता मागण्याचं समर्थन नाही करणार. आपला धनुष्य बाण उचला. प्रथम तर आपल्या धनुष्य बाणाच्या एकाच टणकाराने त्याचे कान टवकारतील, अन्यथा धनुष्यावर अग्निबाण ठेवून त्याच्या दिशेने रोखा. मग तो स्वतःच हात जोडून आपल्यासमोर येईल. दादा,
या युक्तीनं बराच अनाचार माजेल लक्ष्मण. दुसऱ्याला संधी देण्यापूर्वीच त्याच्या विरुद्ध शस्त्र उचलणं अहंकारातून आलेल्या अत्याचारासारखं आहे. खऱ्या शक्तिशाली व्यक्तीनं आपली विनम्रता ही कधीच सोडू नये. आणि प्रथम महाराज विभीषणांना हे तर विचार की त्यांनी कोणत्या विश्वासावर समुद्राला विनंती करण्याचा सल्ला दिला आहे.
प्रभू, समुद्र आपल्या कुळात ज्येष्ठ आहे. एका दृष्टीने आपले पूर्वज आणि कुलगुरू सुद्धा. आपण त्याचे वंशज आहात. त्या महाराज सगरांनीही या विशाल महासागराला निर्माण केलं होतं, म्हणून त्यांचे समुद्रावर खूप उपकार आहेत. त्यांच्याच कृपेने सिंधूने पृथ्वीवर इतकी विस्तृत जागा व्यापली आहे. म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की समुद्र अवश्य आपली मदत करतील आणि आपल्या सेनेला त्या तीरावर जाण्याचा मार्ग सांगतील.
मित्रा, आम्हाला आपलं हे बोलणं अत्यंत आवडलं आहे. लक्ष्मण, माझ्यासाठी इथंच गवताचं एक आसन बनव. मी इथंच बसून समुद्राची आराधना करीन जोपर्यंत ते प्रसन्न होऊन माझी प्रार्थना स्वीकार करत नाहीत.
जशी आज्ञा दादा.
नमस्तुभ्यं जलनिधी नमामि सरिता स्वामी. हे महासागर, मी महाराज सगरांचा वंशज दशरथ पुत्र ram माझा भाऊ लक्ष्मणासहित आपल्याला शरण आलो आहे. हे रत्नाकर, माझे पूर्वज सगरद्वारा आपली उत्पत्ती झाली आहे. आज रघुकुलावर आलेल्या विपत्तीचं निवारण करण्यासाठी एक विशाल सेना घेऊन लंकेवर आक्रमण करण्यासाठी आपण मला आपल्या पाण्यातून मार्ग देण्याची कृपा करावी. आपल्याला प्रसन्न करण्यासाठी मी अन्न आणि जलाचा परित्याग करून इथंच बसून आपली आराधना करतो आहे. माझ्या प्रार्थनेचा स्वीकार करा जलनिधी.
जर लक्ष्मण नाही जगला तर रामही नाही जगणार.
प्रभू, हे काय म्हणत आहात प्रभू आपण?
मी योग्य बोलतोय. जर माझ्या भावाला लक्ष्मणाला काही झालं तर मग आपण सर्व रामालाही जिवंत नाही पाहणार. महाराज सुग्रीव, वृक्षराज जांबुवंत, महाबली केसरी, नल, नील, आपण सर्व लोकांनी आपापले प्राण पणाला लावलेत माझ्यासाठी. प्रबळ युद्ध केलं, परंतु दैवापुढं कुणाचंच काही चालत नाही. जर माझा मृत्यू माझ्या भावाच्या विरहामुळे लिहिला असेल तर त्याला कोण टाळू शकणार आहे? लक्ष्मणाशिवाय मी अयोध्येचं राज्य कसं काय बघू शकेन आणि अयोध्येत कसा काय जाऊ शकेन? माता कौशल्याला काय तोंड दाखवू? ती विचारेल की माझा लाडका कुठे आहे?
पुत्रा रामा, मी लक्ष्मणाला तुझ्याकडे सोपवत आहे. सुमित्रा उर्मिलेची ही ठेव आहे. जसा घेऊन चालला आहेस तसाच मला परत कर.
माते, मी तू दिलेली ठेव सुरक्षित नाही ठेवू शकलो. माता सुमित्रा, मी तुझ्या लाडक्याला युद्धाच्या आगीमध्ये ढकलून एकटाच राजमहालात आलो आहे. 14 वर्षांपासून कणाकणानं विरहाच्या आगीत होरपळणारी उर्मिला जेव्हा तिच्या पतीची चौकशी करण्यासाठी आनंदानं माझ्यासमोर येईल ना, तेव्हा काय उत्तर देऊ?
मी माझ्या पत्नीला मिळवण्यासाठी युद्ध केलं आहे. उर्मिला, त्यात तुझ्या पतीची आहुतीही दिली आहे. नाही, नाही, लक्ष्मणाबरोबर जीवन मरणाचा हा सर्व संघर्ष संपला आहे. ram ram नाही राहिला, केवळ त्याचे अवशेष बाकी आहेत.
नावेची काय आवश्यकता आहे कुमार? मग रथ कशाला आहे? जिथे जाऊ रथातून जाऊ.
नाही आर्य सुमंत, इथून आम्ही पायीच जाऊ. आपण कृपा करून श्री महाराजांकडे अयोध्येला परत जावं.
नाही रघुनंदन, असा आदेश देऊ नये. आपल्याशिवाय अयोध्येत जाऊन काय करू? नावेत बसून गंगा पार करून आपण जिथे जाल तिथे मी आपल्याबरोबर राहीन, तिथेच आपली सेवा करेन. मी तर जंगलातून लाकूडही तोडून आणू शकतो.
आर्य, आपण पिताश्रींचे फक्त मंत्रीच नाही, मित्रही आहात. त्यांचं सांत्वन करायला तुम्ही त्यांच्याकडे पोहोचणं आवश्यक आहे. माझ्या महामनस्वी पित्यांना माझ्याकडून निवेदन करा की भरताला शीघ्र बोलावून त्याचा अभिषेक करा आणि भरताला अनुरोध करा की त्याच्या दृष्टीत जे स्थान माता कैकईचं आहे तेच स्थान माता सुमित्रा आणि माता कौसल्येला द्यावं. समस्त अयोध्यावासियांना आणि गुरुजनांना माझ्याकडून, सीतेकडून आणि लक्ष्मणाकडून चरणवंदना पोहोचवा. बरं आहे आर्य, वनवास संपल्यावर आता पुन्हा भेटूया.
नाही नाही रघुवर, इतके निर्दयी नका हो. जितक्या सरळ आणि सहज भावाने आपण हे बोललात ते निभावणं किती कठीण आहे. रिकाम्या रथाने जाऊ, ह्यापेक्षा मी गंगेच्या काठावर रथाबरोबर अग्निप्रवेश करेन.
हे आर्य, बिकट आणि गंभीर परिस्थितीत आपल्या विचारांनी समस्येवर तोडगा काढणारा महामंत्री अयोध्येच्या राजपरिवारात झालेल्या थोड्याशा गडबडीमुळं इतका अधीर, इतका चंचल होतोय, हा विवेक कितपत उचित आहे आर्य? आपण कृपा करून अयोध्येला परत जावं आणि एका चतुर आणि बुद्धिमान मंत्र्याप्रमाणे तसंच वागावं, ज्यानं पिताश्रींना शांतता लाभेल आणि माता कैकईला सुख आणि संतोष.
माता कैकईच्या सुख समाधानाची चिंता करण्याची कोणालाही आवश्यकता नाही भैया. आपल्या सुख आणि स्वार्थावर झडप कशी घालायची ते त्या व्यवस्थित जाणतात. आर्य सुमंत्र, त्यांना सांगावं आपल्या लाडक्या भरताला राज्याची गादी दिल्यावर राजमातेचे सुख भोगा.
लक्ष्मण, पुन्हा असं बोललास?
क्षमा करा भैया.
आर्य, लक्ष्मणाच्या या बोलाबद्दल तिथं कुणालाही सांगू नका. तुम्हाला शपथ आहे माझी.
महाराजांनी विशेष रूपाने आग्रह केला होता की जरी राम आणि लक्ष्मण नाही आले तरी देवी सीतेला अवश्य परत आणा. त्याने असंही म्हटलं होतं की सीतेने 2-4 दिवसात वनातील कष्ट पाहिल्यावर अयोध्येत परत यावं, आमच्यासाठी यावं. महाराजांनी हेही सांगितलं होतं की राम गेल्यावर मला आणि कौशल्याला कोणाचाही आधार नाही. राम, जर मला आपण जायला सांगत आहात मग जानकीला तरी बरोबर पाठवा.
अवश्य. जानकी गेली तर आम्हालाही प्रसन्नता वाटेल.
आर्य.
होय सीते, इथं येऊन तू वनाची छटा तर बघितलीच आहेस. आता तू घरी परत गेलीस तर सासू सासरे समस्त प्रियजनांची चिंता दूर होईल. त्यांची सेवा करू शकलीस तर आम्हाला प्रसन्नता वाटेल. आर्य सुमंतांबरोबर घरी परत जा देवी.
स्वामी, मी तर केवळ तुमची छाया आहे. माझे स्वतःचे काही अस्तित्व नाहीये. जर तुम्ही तुमच्यापासून तुमची छाया वेगळी करू शकता तर मलाही वेगळं करून पाठवून द्या.
वैदेही, स्त्री तर माता, पत्नी, सून, मुलगी खूप नात्यात विभागलेली आहे. तिने तर सारी नाती निभावली पाहिजेत.
आर्य, तुम्हीही माझ्या पित्यांप्रमाणे पूज्य आहात. आपल्याला उत्तर देत आहे म्हणून क्षमा करा. स्त्रीच्या सर्व नात्यांचा, सर्व संबंधांचा एकच आधारस्तंभ आहे, तिचे स्वामी. हीच शिकवण मला माझ्या आईने दिली आहे. हीच शिकवण पूज्य सासूबाईंनी देऊन मला माझ्या पतींबरोबर पाठवलंय की दुःखातही त्याच प्रकारे पतीला साथ दे जशी सुखात दिली आहे.
आर्य सुमंत, तुम्हाला सीतेला बरोबर घेऊन जाण्याच्या विचाराचाही त्याग करावा लागेल. आता तुम्ही रथ घेऊन प्रस्थान ठेवावं.
होय आर्य सुमंत, जोपर्यंत आपण रथ घेऊन जाणार नाही देवी कैकई याच शंकेने बेचैन असतील की आम्ही सफर करून अयोध्येत परत तर नाही येणार.
आर्य सुमंत, तुम्हाला बघून माता कैकईंचा विश्वास बसेल की राम वनात गेला आहे. अन्यथा पिताश्रींबद्दल पक्षपाती असण्याचा संशय घेत राहतील. आता आणखी विलंब नका करू, शीघ्र अयोध्येला परत जा.
जशी प्रभूंची इच्छा, नियती बलवान आहे. सरकार, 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 गंगा पार करण्यासाठी नावेचा प्रबंध झालाय. चलावं, यावं सरकार.
ठीक आहे. बरं तात.
नाही लक्ष्मणा, आता या विलासतेची आवश्यकता नाही. या इथून आपण अनवाणीच जाऊ.
हे काय सरकार? वनातल्या रस्त्यांबद्दल आपल्याला काहीच माहीत नाहीये प्रभू. रस्त्या रस्त्यावर दगड धोंडे, वाटे वाटेतली झाडं झुडपं काटे, ही कोमल चरणं कशी सहन करणार?
त्याची काळजी करू नकोस मित्रा. लहानपणीच आम्हाला गुरुदेवांनी याकरता तयार करून ठेवलं होतं. गुरुदेव त्रिकालदर्शी आहेत. त्यांना माहीत होतं की काय होणार आहे.
माहिती होतं, मग ते थांबवू शकले नाही का?
कोणीही थांबू शकत नाही मित्रा. कर्माची गती फार वेगळी आहे. स्वतः भगवान पण यात बांधले गेलेत. चला निघूया. प्रणाम आर्य.
जशी प्रभूची इच्छा. आपण बलवान आहात. बरंय रघुराई, वनातले काटे तुमच्यासाठी फुलं बनू देत. तुमच्या कीर्तीचा सूर्य कधीही न अस्त पावो.
चला.